नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, मी आणि नानांनी असा निर्णय घेतला की प्रॉपर्टीचे हिस्से झाले पाहिजेत, ज्याची त्याची प्रॉपर्टी त्याला मिळायलाच हवी, हा त्याचा हक्क आहे असं ऋषिकेश जानकीला सांगत असतो. आणि हे ऐकून जानकीला मात्र आता धक्का बसलेला आहे, कारण जानकीला घर तुटू द्यायचं नसतं आणि ऐश्वर्या नेमकं तेच करत आहे. तर इकडे ऐश्वर्याचा वेगळाच प्लॅन सुरू झालेला आहे आणि ती कसा प्लॅन वर्क करायचा ही गोष्ट सारंगला सांगत असते आणि सारंग हे सगळं काही मुकाट्यानं ऐकून घेत असतो आणि तिच्या हाला हा म्हणत असतो. तर ऐश्वर्या म्हणते, खरा प्लॅन वेगळाच आहे आणि खरा प्लॅन काय आहे ते मी आता तुम्हाला सांगते. ज्यावेळेस वकील प्रॉपर्टीचे कागद घेऊन येतील आणि त्यावरती सह्या होतील त्यानंतर ऐनवेळी ते प्रॉपर्टीचे कागद बदलले जातील. आता हे ऐकून सारंगला मात्र धक्का बसतो आणि सारंग पुन्हा एकदा ऐश्वर्याचं कौतुक करायला सुरुवात करतो की ऐश्वर्याचं डोकं किती भारी चालतं. जानकी इकडे सी सी टी व्ही फुटेजचं सगळं सत्य पाहते आणि कशा प्रकारे रिपोर्ट बदलले गेलेत हे सुद्धा त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे. तर जानकी याचा फायदा घेऊन सगळ्यांसमोर सत्य आणू शकेल का? काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.